नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप विषय इंग्रजी याचे एक नमुना 25 प्रश्न पाहणार आहोत. आपण 2026च्या तयारीसाठी हे करतोय. तर पहिला प्रश्न बघा, Find the word from below that starts with different sound. तर आता जरी सूचना मराठीमध्ये असेल तरी ती वाचू नका. एकदा वाचण्याची सवय लागली की तुम्ही इंग्लिशकडे दुर्लक्ष कराल. तर पहिल्याचा उच्चार बघा, टेबल म्हणजे टे असा उच्चार आहे. टेन म्हणजे सुद्धा टेन उच्चार आहे, टीनं, आणि टू, आणि इथं आहे द. आता हा जो द उच्चार आहे तो वेगळा आहे, THE the, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे बघा. दुसरा प्रश्न बघा, Choose the correct word that is related with given picture. चित्राशी संबंधित शब्द पाहिजे. तर चित्राशी संबंधित बघा, डार्क, क्लाउडी, ब्राईट आणि डिम. तर सूर्य आहे, शुभ्र असतो म्हणजे ब्राईट. डार्क, क्लाउडी आणि डिम हे सूर्याशी रिलेटेड नाही आहेत, त्याच्यामुळे ब्राईट हे उत्तर बरोबर आहे, 3 नंबर पर्याय. तिसरा प्रश्न बघा, Choose the incorrect pair of singular plural. म्हणजे एक वचन आणि एक वचनाची अयोग्य जोडी तुम्हाला काय करायची, निवडायची आहे. तर माऊसचं माईस होतं, इथं मध्ये डॅश पाहिजे, तो राहिला आहे त्यांचा पण बरोबर आहे. फ्लॉवर फ्लॉवर्स, लीफचं लीव्ज व्हायला पाहिजे, LEAVES, त्याच्यामुळे इथं सुद्धा तिसरा पर्याय चुकलेला आहे त्यांचा, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे आपलं. चौथा बघा, How many words in the sentence will begin with a capital letter. आता इथं बघा वाक्याची सुरुवात आहे, त्याच्यामुळे बी कॅपिटल पाहिजे. By and by they met Cocky Locky. Cocky Locky हे नाव आहे, त्यामुळे सी आणि एल ही दोन अक्षर कॅपिटल पाहिजेत. वाक्याची सुरुवात कॅपिटल पाहिजे, म्हणजे इथं बी एक कॅपिटल, इथं सी आणि इथं एल, म्हणजे एकूण 3 अक्षर आपल्याला कॅपिटल हवीत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा पाचवा, Find the words which has or contain, इथं ऑर पाहिजे, a opposite word, an opposite word of new. न्यूचं opposite word असणारा शब्द पाहिजे. तर न्यूच्या ऑपोजिट आपल्याला माहिती आहे ओल्ड. तर इथं बघा ओल्ड हा शब्द तुम्हाला हा गोल्डनमध्ये दिसतोय, OLD, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 6 बघा, Which is the adjective from given words. तर ॲडजेक्टिव्ह कोणता आहे? क्लेवर, लाईक, ब्रदर आणि ऑन. यामधलं क्लेवर म्हणजे हुशार हे ॲडजेक्टिव्ह आहे, म्हणजे विशेषण आहे. सातवा प्रश्न बघा, Which is the most important part of our body. शरीराचा महत्त्वाचा अवयव कोणता आहे बघा, I, hand, brain आणि नोज. तर इथं सर्वात महत्त्वाचा आहे तो ब्रेन.
यानंतर आठवा प्रश्न बघा. Find the incorrect pair of contracted form. चुकीची जोडी शोधायची आहे. आय हॅवचं बरोबर केलेलं आहे, do नॉटचं don't हे चुकलेलं आहे बघा, एन ॲपॉस्ट्रॉफी टी पाहिजे. ही इजचं बरोबर आहे आणि आय हॅडचं सुद्धा बरोबर आहे. म्हणजे इथं don't DON N झाल्यानंतर ॲपॉस्ट्रॉफी पाहिजे होता, इथं चूक झालेली आहे. Who is it? हे कोण आहे ओळखायचं आहे बघा. It has four legs, म्हणजे चार पाय असतात. We see it in the classroom, आपल्याला ती वर्गात दिसते. We put things on it, आपण त्याच्यावर वस्तू ठेवू शकतो. Who is it? तर बघा, टेबलवर आपण हे करू शकतो, चार पाय असतात आणि आपण त्याच्यावरती वह्या, पुस्तकं वगैरे ठेवतो. त्याच्यामुळे बाकीचे पर्याय न बघता आपण टेबल या उत्तराला टिकमार्क केली तरी चालेल, पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 10वा प्रश्न बघा. Complete the sentence with correct article, म्हणजे ए अँड the पैकी एक वापरायचं आहे. The tortoise आणि the mango tree आपण कधी वापरतो? पर्टिक्युलर जर असेल तर. मग आता हा जर गोष्टीचा भाग असेल, म्हणजे the tortoise reached near mango tree, म्हणजे आंब्याचं झाड हे जर टार्गेट असेल, तिथं पोचायचं असेल, फिक्स असेल, तर तिथं तुम्ही द वापर. यानंतर 11वा प्रश्न पाहूया. How will you seek permission from your teacher to enter the classroom? वर्गात प्रवेश करण्यासाठी काय म्हणाल, कशी मागाल परमिशन? तर may I come in sir, I am coming in sir, can I come, may I go out sir. तर इथं पहिलं जे पर्याय आहे may I come in sir हा एक बरोबर आहे आणि can I कमसुद्धा बरोबर जरी असला तरी शिक्षक असल्यामुळे त्यांना परवानगी मागताना मे I come in असं म्हणावं लागेल. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. त्यानंतर find the correct cardinal number spelling of 40. तर इथं उच्चार करतानाच 40 करा, म्हणजे FORTY लक्षात द्या, म्हणजे पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. Find the odd man out. गटात न बसणारे शब्द बघा, ईस्ट, मे, वेस्ट आणि साऊथ. तर ईस्ट, वेस्ट आणि साऊथ हे डिरेक्शन आहेत, दिशा आहेत. मे हा महिना आहे, त्याच्यामुळे मे आउट होणार, म्हणजे find the odd man out, तो बाहेर येईल मे. 14वा प्रश्न बघा. What will you say if someone thanks you? कोणी तुमचे आभार मानले तर तुम्ही काय म्हणाल? तर तुम्ही म्हणणार you are welcome, म्हणजे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे बघा. यानंतर 15वा प्रश्न बघा. Choose the correct expression for the picture. चित्राशी जुळणारा संवाद बघायचा आहे. तर इथं रागावल्यासारखं आहे बघा, काहीतरी पडलेलं आहे. तर इथं how sad हा तुम्ही शब्दप्रयोग करू शकता, पर्याय क्रमांक 2 आहे.
यानंतर 16वा प्रश्न बघा, What's the time after half an hour? अर्धा तासानंतर वेळ काय असेल? आधी आत्ता किती वाजलेत बघूया. 12:15 झालेत, म्हणजे अर्ध्या तासानं 12:45 होईल. 12:45 म्हणजे 12:45, म्हणजे पर्याय क्रमांक 4 येणार आहे. 17वा प्रश्न बघा, Select the letter from the given option to make two meaningful words. म्हणजे दोन शब्द तयार झाले पाहिजेत. इथे एक जागा जी रिकामी आहे ती भरल्यानंतर आडवा आणि उभा दोन शब्द तयार जे होतील ते मिनिंगफुल पाहिजेत, म्हणजे अर्थपूर्ण पाहिजेत. तर बघा, FIS आहे, म्हणजे इथं एच आलं तर फिश तयार होईल आणि HAND hand तयार होईल. तर बघा, एच म्हणजे पर्याय क्रमांक 3 आहे, 2 आहे सॉरी इथं एच. यानंतर 18वा प्रश्न बघा, Find the odd rhyming word. Gate, late, boa आणि डेट. गेट, लेट आणि डेट हे एकाच राईम करणारे आहेत आणि बोआ हा वेगळा आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 बघा बाहेर जाईल. कदाचित त्यांना इथं बोट म्हणायचं असेल, BOAT, T miss झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, 19वा प्रश्न, Choose the exclamation mark, म्हणजे उद्गारवाचक जे चिन्ह आहे ते शोधायचं आहे. तर पर्याय क्रमांक 4मध्ये तुम्हाला तो दिसतोय. यानंतर 20वा प्रश्न बघा, Find the shape of cube. क्यूबचा shape यातला कुठला आहे तो ओळखायचा, तर फर्स्ट आहे बघा क्यूब, पर्याय क्रमांक 1मध्ये. बाकीचे तुम्हाला माहिती असले पाहिजे, ट्रँगल आहे, स्क्वेअर आहे, पेंटागॉन आहे. त्यानंतर 21वा प्रश्न बघा, Choose the correct message. तर इथं मेसेज चूज करायचं आहे, फास्ट म्हणलेलं आहे. मेसेज आहे बघा, Shut the door, दरवाजा बंद करा. Show the tree, झाड दाखवा. Save water, save future. हा एक संदेश आहे बघा, पाणी वाचवा, भविष्य वाचवा. आणि कट the tree म्हणजे झाड कापा किंवा तोडा. तर 3 नंबरचा संदेश चांगला आहे, तर पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे बघा. यानंतर Which punctuation mark is missing in the given sentence? कोणतं पंक्च्युएशन मार्क मिस झालंय ते बघूया. मँगो, बनाना, ग्रेप्स, म्हणजे इथं कॉमा पाहिजे बघा. Mango, banana, grapes and jackfruit are fruits. तर इथं कॉमा मिसिंग आहे, पर्याय क्रमांक 1. यानंतर महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, पॅराग्राफवर बेस्ड. तर एक छोटा पॅराग्राफ दिलाय 3 ते 4 ओळींचा, तो मी आता रीड करतोय आणि मग त्यावर आपले क्वेश्चन जे आहेत ते आपण पाहणार आहोत. तर बघा, Priya lives in a small village. There are many houses in the village. Daji Kaka is her neighbour. He keeps cows and buffaloes. There is a grocery shop near the house. She is in standard 3. They learn Marathi, English, mathematics and environment. तर असा पॅराग्राफ आहे, त्याच्यावर आधारित प्रश्नोत्तर बघूया.
एकूण 3 प्रश्न आहेत बघा. तर पहिला प्रश्न जो आहे 23वा, Where does Priya live? Priya कुठे राहतात? तर विलेजमध्ये राहते. Who is Priya's neighbour? प्रियाचे शेजारी कोण आहेत? तर दाजी काका. Which subject Priya does not learn? कोणता विषय ती शिकत नाही? तर मराठी, इंग्लिश, मॅथमॅटिक्स ती शिकते, जॉग्रफी ती शिकत नाही. हा तो एन्व्हायरमेंटचा कदाचित पार्ट असू शकेल, पर्यावरणाचा, परिसर अभ्यासाचा. तर अशा प्रकारे आपले 25 प्रश्न कव्हर झालेत. माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की कोणताही प्रश्न पाहिला की व्हिडिओ पॉज करा, तुम्ही स्वतः उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा आणि मग माझ्या उत्तराशी कंपेअर करा. जर तुम्हाला डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.